नमस्कार मित्रांनो, जे लोक समजदारी सोडून भावनांमध्ये वाहून जातात अशा लोकांना कोणीही मूर्ख बनवतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतः झुकतो तो सगळ्या दुनियेला पण झुकवू शकतो. फक्त एका चुकीची वेळ असते. तो का गेला हे महत्त्वाचं नाही, तो काय शिकून गेला हे महत्त्वाचं आहे. गोष्ट फक्त मनापर्यंतच ठेवा. दिमाग चलाक असतं, प्रत्येक गोष्टीचा हिशोब ते ठेवत असतं. मित्रांनो, कधी चुकूनही तुम्ही तुमच्या जवळच्यांबरोबर भांडू नका. जरी जिंकला तरी हारणार. निभवणारे दोन्ही कट्टर असतील तर कोणतंच नातं नाकाम होत नाही. खरं बोलून एखाद्याचं मन दुखलं तरी चालेल, पण खोटं बोलून कोणाचीही फसवणूक करू नका. नात्यासाठी वेळ काढत जा, नाहीतर वेळ तुमच्याकडून ते नातं काढून घेईल. भलेही तुम्ही कितीही चांगले असाल, पण असं नाही होणार की तुमच्यावर सगळे खुश आहेत. जर हे दोन संकेत तुम्हाला मिळाले तर मित्रांनो समजून जा, तुमची आवडती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. नंबर एक, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त आहे आणि अचानक तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण खूप तीव्रतेने येते. आणि नंबर दोन, तुम्ही नजरअंदाज करूनही सारखं सारखं त्याच व्यक्तीचं नाव तुमच्यासमोर येतं, तेव्हा मित्रांनो समजून जा, ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, म्हणजे जर तुम्ही अचानक एखादा न्यूजपेपर किंवा बाहेर कुठेही जाताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव दिसत असेल, अचानक समोर येत असेल सारखं सारखं, तर व्यक्ती आठवण काढत आहे मित्रांनो. किंवा त्या व्यक्तीच्या रिलेटेड एखादी वस्तू तुम्हाला, म्हणजे त्या व्यक्तीची आवडती वस्तू अचानक तुमच्यासमोर दिसते आणि तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण खूप येते, अशा वेळी देखील समजून जा की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप धन्यवाद करते. आणि मित्रांनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.